आमची वहिनी साहेब बघा आज काय करताय, उत्कृष्ट Rangoli काढणार आहे. बघा खूप मेहनत चालू आहे. तुम्ही काय बोलू शकता?
काय सुरुवात केली.
कोणी बोललो आहे तुला?
बघा उत्कृष्ट मेहंदी काढणं चालू आहे, तुम्ही बघू शकता.
थांब मम्मी, एक मिनिट थांब ना. थांब, पाणी
आज लक्ष्मीपूजन आहे ना? आज लक्ष्मीपूजन आहे. ओके,
ना.
हॅलो एव्हरीवन, कशा आहात? I hope मजेत असाल. तर दीपावलीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला तर आधी मी दिलेल्याच आहेत शुभेच्छा. तर आता वाजलेले दुपारचे 3, 3:30 वाजले असतील.
मम्मी, मम्मी
चालली रांगोळी काढणं. मी 2 दिवस रांगोळी नाही काढली, फर्स्ट टाइम तेव्हा काढलेली,
आणि बीबी बोल काढली होती.
बरोबर नव्हते आली. तर आज थोडासा मूड झाले तर बोलली रांगोळी काढू.
हो नको मम्मी, मला नको.
अरे मग ठेव ना तिकडे, काय चालेल. तर मग घेतली काढायला. आधी ही रांगोळी नाही काढली मी कधी अशी, म्हणजे फरचीवरची ती, हा ड्रॉइंग करून.
ड्रॉ करू.
दीदी
यस,
कसली रांगोळी काढते तू?
मी दिवे काढते, दिवे दिवे काढते, दिवेची डिझाईन काढते.
दीदी काढते. मी पण दिवाच काढते.
तू पण दिवा काढते?
हा,
थोडी वेगळी काढ ना मग.
आज ब्लॉगर मी आहे, मी विकास कॅमेरामॅन. बघा खूप मेहनत चालू आहे, खूप मेहनत लागते इथं, तुम्ही बघू शकता.
हा, बघून बघून चालले. मला काय रांगोळी काढायला येत नाही,
मग काय आलं, ते पण एक कला आहे.
मला येतो.
कधी काढली नाही आपण,
काढली आहे, काढली आहे ना,
नाही काढली मी कधी.
काढली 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 होती.
तुम्हाला एक गोष्ट सांगतो,
हे रांगोळी काढली होती.
आमच्या वहिनीला ना ड्रॉइंगमध्ये खूप इंटरेस्ट आहे, ते रांगोळी पण भारी काढतात.
नाही मग मम्मी काय आहे? मम्मी तुला येत
हा ना वहिनी?
एवढा नाही मला इंटरेस्ट.
हो, तुला इंटरेस्ट ना?
मम्मी हे बघ,
मी कधीतरी हे ड्रॉइंगची नाही काढत मी रांगोळ्या. रांगोळ्या मी दुसरे काढते, म्हणजे टिपक्यावाल्या
मम्मी खाली करू.
सांगतो का
अरे खाली करू.
रांगोळ्या काढते, टिपक्यावाल्या रांगोळ्या काढत असते मी. आज पहिल्यांदा काढते दिव्याची, बघूयात कशी येते कशी नाही.
फोन कॅमेरा घेऊ का आता?
वाकडं तिकडं होऊन काढणं तर चालू आहे.
बघू शकता
झाल्यानंतर तुम्हाला दाखवतेच मी. बघा जवळून तुम्हाला दिसते का नाही माहित नाही, मी ड्रॉ केलं दिसते.
मम्मी काय वाटतंय तुला?
हा, लांबून पूर्ण कंप्लीट झाली का
वहिनी, ते गोल एकदम सेंटर प्रॉपर गोल नाही झालं.
नाही, कारण नाही ना बाबा, हे होतं ना त्याच्यामुळे.
ओके, हे करताय का?
आपल्याकडे जागा थोडी छोटी असल्यामुळे थोडंसं ऍडजस्ट करावं लागतं.
खूप कन्स्ट्रक्शन होते.
तुम्ही बघू शकता इकडे खाली पण रांगोळी चालू आहे.
हा माझा
बघू शकता इथे खाली पण रांगोळी काढणं चालू आहे. तुम्हाला दिसेल का नाही ते माहित नाही. श्रद्धा काढते आमची रांगोळी.
श्रद्धा तर गायब झाली. याचं कोणत्या आंघोळ करते?
कोण आंघोळ करतं? कोण आंघोळ करतं? साबणाचा वास येतो या टायमाला, कोणत्या आंघोळ करायला जातो?
स्नानाची वेळ झाली.
हा हा,
त्याचा वास बघ, त्याचा वास आहे थंड हवा.
उठा उठा, Diwali आली, मोती स्नानाची वेळ झाली.
हे बघ रांगोळीचा वास मस्त आहे.
तू ह्याच्यामुळे मी रांगोळी कधी काढत नाही. जसं सम्राट झालाय ना, सगळ्या अख्ख्या रांगोळीची काशी करून टाकतो. उठ इथनं. ते काय बघ, पाडलं पाणी परत मग म्हणून माझा मग मूड खराब होतो.
कुठं मग?
हिला काय कामाचं नाही.
कुठे इथनं तिकडे मोबाईल जाऊन बघ जा.
बघा, हा खूप त्रास देतो. खूप शैतान बच्चा आहे, खूप शैतान बच्चा आहे हा.
नाही नाही रे नाही,
तन्मय इथं खर्च केला का?
खूप चैतानी आहे मी.
खूप शैतान आहे तू.
राहू दे, राहू दे.
नाही, खूप चैतान.
कुठे इथनं तू?
बघा, खूप चांगली ड्रॉइंग तर काढली.
पिशवी कुठे आहे? आणि माझे रांगोळीचे डबे बघ.
तुम्ही बघू शकतात. सॉरी, पाय दिसले माझे.
दे
एवढी आवड आहे मला रांगोळीच्या, अक्षरशः मी तीन तीन डबे बनवले.
त्या बघा, 3-3 डबे.
तीन तीन टोपे.
ह्याच्यामध्ये तुमचा फेवरेट कलर कोणता सांगू शकता?
माझा फेवरेट कलर
आमच्या वहिनीचा कलर बघायचा कोणता आहे?
मम्मी मम्मी मला हे
हा फेवरेट कलर आहे. This is purple colour ना?
मम्मी मला पण वाटते. मम्मी मम्मी
चला आता आपण कलर भरायला स्टार्ट करूया.
हा फेवरेट. दादू दादू दादू, माझा पाय यार.
हलत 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 हलत.
बांगला का ठेवलंय? बांगला हे बघ, बांगला आहे.
दादू प्लीज साईड ना.
मी याच्याने पहिल्यांदा म्हणजे रांगोळी एवढी हे करते नाही तर.
मम्मी मी टाकले होते. मम्मी
याचं घे बाबा पहिलं. हा काय बोल, काय
बोल भाई, बोल बोल.
बाबा हे मी नाही लावलं होता, स्वतःनी घेतलं होतं हे.
काय लावलं होता तू? हे घेतलेला श्रद्धानी, मग दिला ना परत?
हा, आणि कोण लय संपवलं होता, लय हा मग हे बघ, यो तो तो तिथे टाकली मी नाही त्याच्यात.
श्रद्धानी रांगोळी संपवली. जाऊ दे. ठीक आहे, चालेल.
आणि मला बसत आहे
आता इथं कशाला बसतोय दादू?
वादे, मला बसू दे.
वाव दे.
हा हो मम्मी, वादे बसू दे. खूप संध्या आहे ना, लय टाइम लागते संध्या
तन्मय तुला हार टाकायला बोलवलं ना म्हणून.
30.
शेप देते आणि
और डब्बे साईडला घ्या होय.
शेप देऊन घेऊयात आपण. तो येईल ना परत तन्मय.
मम्मी तिथे टाक. मम्मी पाटी टाक, पाटी
वाईट रांगोळी संपायला आले माझी. हे माझ्या मुलांनी ना सगळे संपून टाकले. मी काल फटाकडे आणायला गेलेले तेव्हा.
माझ्या मोबाईलचं काम झालं ना,
नाही बघायचं मला.
मग साईडला ठेवा.
भाई मैं क्या Rangoli की बादशाह नहीं हूँ, मुझे देख देख के निकालना मत
अरे भाई, बादशाह और रील स्टार हो तो ये भी बादशाह बन जाओगे.
रील स्टार हूँ.
तिथे माझ्याकडे
तुम्ही बघू शकता खूप मेहनत चालू आहे, खूप म्हणजे खूप. हा ना वहिनी? ते पण न जेवता.
तिथे
हा.
मम्मी, मी तिथे जाऊ मम्मी.
आमच्या वहिनीला आज थोडा थोडा आजारी ना तुम्ही?
मम्मी, तिथे जाऊ.
तुम्ही चेहरा बघू शकता, चेहराही बता दे क्या चेहरा दिखा तो
माहिती आहे त्यांना मी आजारी.
मम्मी,
बघितलं, आवाज पण समजू शकता.
हा दादू, अरे काय आहे मम्मी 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 मध्ये मधी
खूप सैतान बच्चा आहे.
हे सगळं मिक्स करून टाकन. त्यांनी काल रांगोळ्या बघ सगळ्या मिक्स केल्यात,
कुठे कुठे टाकलंय? कुठे टाकलंय? कुठे
सगळं मिक्स करून ठेवल्यात.
कुठे ठेवलंय?
आत्ताच जस्ट वहिनीने गोळ्या खाऊन तर प्रोटीन आले म्हणून बसले रांगोळी काढायला.
जस्ट गोळी खाल्ली.
जस्ट गोळी खाल्ली बरोबर.
मेडिसिन यावेळेस मी ऐन Diwali च्या वेळेस आजारी पडले, नाही तर मी कधी असं याच्या आजारी पडत नाही. आधी मी बॉर्डर काढून घेते अशी. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मी रांगोळी कशी काढली ते.
मला मागायची
मी रांगोळी कधी काढत नाही अशी.
विकासने बोललं
काढती
हा, विकास स्वतःच्या तोंडाने बोलतो, विकास बोलला म्हणून काढते.
<laughs>
तो पण मस्त ड्रॉइंग काढतो. उद्या काढेल भाऊबीजच्या दिवशी.
आणि मी बी करतो.
मागच्या वर्षी मी ब्लॉग नव्हते स्टार्ट, म्हणजे मी मागच्या वर्षी ब्लॉग काढत नव्हती ना, दिसते
दिसतंय.
मी ब्लॉग काढत नव्हती मागे, तर आता मी ब्लॉग्स काढायला लागली तुमच्यामुळे. तुम्ही बोलले मला डेलीचं रुटीन बघायचं, डेलीचं रुटीन बघायचं म्हणून. तर मागच्या वर्षी पण विकासनी मस्त रांगोळी काढलेली भाऊबीजची,
मस्त रे, कसं का?
भाऊ आणि बहीण काढलेले.
मग ते गोलला थोडं वरती शेप द्या ना.
तर ते कलर मारल्यावर होऊन जाईल.
ते हा तसं करा.
हा, ती अरे मग लावता दिवाळीला. मम्मी, मी तुला दिलं होता हे, मी तुला thank you बोल मला.
कशाबद्दल thank you?
मी तुला हे दिलं होतं ना.
हो का? Thank you thank you.
Welcome.
यंकम, हे कोणतं यंकम होतं?
<laughs>
असं नाही, welcome.
Welcome नाही, welcome बोल.
Welcome.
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 यमकम.
Welcome.
आता बॉर्डर घेतली मारून, कलर टाकतोय. मला त्या बॉक्सने नाही टाकतात, हा डब्बा आहे ना ह्याच्याने येत नाही मला मारता, सगळे बाहेर जाते या डब्याने.
अरे मम्मी, ढक्कन लावायची ना.
मोठे मोठे रांगोळ्या त्याच्याने टाकतात
हे बघ, ढक्कन लावायची ना. हे बघ ढक्कन.
आणि कुठे जास्त पडते कुठे बारीक पडते मला नाही कळत ते रांगोळी.
हे बघ असं. हे बघ, असं ढक्कन लावायचं, असं गोल करायचं.
ते बघा माझा मुलगा शिकवतोय कसं झाकण लावायचं.
हे बघ, टाकायचं.
आमची रांगोळी जस्ट पडली खाली, रांगोळी पडलो, चपल्या पडली, हे चप्पल खाली पडल्या.
रांगोळी नाही पडली इथे. हे बघा, हे चप्पल ठेवलंय, इथून हवा आली जोरात तर चप्पल पडली त्याच्यावर.
वहिनीला जास्त मेहनत का तर करावं लागेल. हे बघा कधी खराब झाली.
टाइम आधीच बाकीची पूजेची पण तयारी करायची होती.
आणि मी खेळतोय. मला पण पोचायचं इथे.
जाऊ दे आता, ऍडजस्ट करा थोडा.
असं का होतं यार?
असं का कंटू पाय कुठे ठेवलाय माझा पाय तर येऊन दाखवून असं दाखवून ठेवतोय.
हा मग राहू दे ना, पाय ठेवलं दे ना.
तुला ऍडजस्ट करायची काय गरजच नाही ना, पण तू खरंच जा, तुझं इथं काय कामच नाही ना.
माझं काम आहे
काय काम आहे तुझं?
हे आहे ना, हे आहे ना, हे बघ, हे आहे ना, हे कामाचं आहे ना.
खूप मेहनत करायला लागेल.
चप्पल पडली वरनं पूर्ण. टेन्शन. हे एक बसलंय ना इथं, टेन्शन नाही.
हे बघा, खूप शैतान बच्चा आहे.
कुठलं काम नीट करून दे ना तू.
ते पता नाही हे.
कधीच चाललंय मध्ये मध्ये मध्ये. बसलाय बघा कशावरती, गेट वरती. गेट बघा
बघा, आम्ही खूप खूप रिस्की बसले.
आणि गेट वरती
हे बघ, मम्मी पण बसले इकडे. दादा पण
खाली श्रद्धा पण रांगोळी काढते. श्रद्धाची काढते.
श्रद्धा आता नाहीये खाली.
आहे.
तुम्हाला श्रद्धाची पण रांगोळी आम्ही दाखवतो.
हो.
आम्ही काल Diwali पहाटला गेलो होतो.
Diwali नाही, Diwali पाठ.
सॉरी सर, ती Diwali, मला आता प्रॉब्लेम आहे थोडा.
ली आली ती.
ओके, त्याचा मला बी दिसू दे की
ली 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 ली
त्याचा लचा प्रॉब्लेम आहे.
ल
Diwali Diwali, okay, sorry
हा, Diwali.
ली आली.
गाई, Diwali. आम्ही Diwali पहाटला गेलो होतो काल. खूप रश होते ना, खूप गर्दी होती बाई. आम्ही
एवढी गर्दी होती, कसं आलो. एक जोक झाला तिकडे. <laughs> जोक असा झाला, आम्ही त्या गर्दीतून जेव्हा येत होतो ना, तर आमच्या हात सुटलेले होते. तर माझे मिस्टर मागे होते, विकास पुढे होता आणि विकासच्या पुढे दादा होता. तर दादा आहे ना असा ऑटोमॅटिक असं पुढे ढकलत ढकलत गेला. विकास चाललेला तिथे ना 4-5 मुलींचा असा ग्रुप होता, तो डान्स करत होते त्या मुली.
हो, आणि मी
तर ना डान्स करत होत्या आणि हा ना त्यांच्या मधून चाललेला होता. तर एक मुलगी जी होती ना साडी, तिचे पूर्ण केस ओपन होते.
केस उघडे होते,
तर तिचे केस काय झाले, ह्याच्या पूर्ण अशा तोंड, अशा पूर्ण तोंडामध्ये अशा अडकल्या अशा.
माझे हात तर खाली होते, ब्लॉक होते, काढून खाली
हा, त्याचे हात असे खाली होते, म्हणजे खूप गर्दी असल्यामुळे हात पण वर काढता येतो ना. आम्ही ऑटोमॅटिक पुढे चाललो होतो. तर विकास माझ्याशी बोलत होता की वहिनी पुढे चला, वहिनी पुढे चला. असं बोलता बोलता आहे ना विकासच्या तोंडामध्ये त्या मुलीचे पूर्ण असे केस अडकले होते.
तोंडात.
जेव्हा विकास बाहेर आला ना गर्दीतून, तर अक्षरशः 7-8 केस विकासने काढलेले त्या मुलीचे. त्या मुलीने किती शिव्या घातल्या असतील याला.
खूप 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 घाणा शिव घातलं असेल मला. तर मी काय करू, मला स्वतः हात वरती, काय करू मी? मी कसं ते गर्दीतून बाहेर आलो, मला माहिती आहे. हा बघा, वहिनी आले, विचित्रपणा करतोय, दात बित हलवा लागतोय.
हा, असं आहे. आम्ही काही करायला गेलो का काम हे असं असतं.
<laughs>
पण ठीक आहे, मजा आली Diwali पार्टी.
हो हो.
अरे, कॅमेरा मी सुंदर असतो मी.
आता
<laughs>
पहिल्यांदा कॅमेऱ्यात आला असं.
हा भाई, पहिल्यांदा.
आम्ही फटाकडे फोडायला पण जाणार आहे आज संध्याकाळी.
या.
आम्ही फटाके फोडायला जाणार आहे ओपन तलावला, हा ना?
हो. हा, मी उभं, मी बी आणलं उंबर.
ओपन तलावला.
ओपनला जातो ना आपण का आपल्या घरी?
बघलेलो ओपनला.
या.
तो लेस गाईज, बघू शकता आमची रांगोळी तयार होत आली आहे.
तुम्हाला मी बसली बघा कशी रांगोळी काढायला.
ही कोणची स्टाईल आहे वहिनी भेटणे की?
अरे, कम्फर्टेबल नाही होते मला इकडे, म्हणून बसली मी. एक तर घरात आहे तर.
मला हा योगाचा कोणता प्रकार वाटतो.
केलाय का कधी जीवनात योगा? केलाय कधी योगा?
शाळेत करायचो.
करायचा ना मग. जॉब टू घरच योगा होऊन जातो.
आम्हाला कोण बघते योगा करू? आम्ही काय करू? तुम्हाला तर लोक बघतात.
मम्मी, मी स्वतःला बघून येतो.
नको बघू स्वतःला, परत गेट उचलावं लागेल.
सध्या सध्याला इथंच बोलवतो, बघून घे मग.
नको, श्रद्धा काढते ना.
ओके.
हे असं भरावं लागतं याच्यात. ह्या रांगोळ्या कधी काढल्या नाहीत मी ह्या अशा, ते मला ते टिपक्याच्याच फिरवतात.
काढले काढले काढले.
<laughs>
सरदार.
कलर भरणं चालू आहे.
अरे, पडतच नाही यार. कसे यार हे लोक टाकतात काय मग ह्याच्याने रांगोळी.
आपल्याला नाही जमत बाबा.
मी फर्स्ट टाइम टाकते.
जमात जमतो जमतो.
याचं ऐकून घ्या. हा, बोल भाई, बोल. तुला काय प्रॉब्लेम आहे? बोल बोल.
जमतो.
काय जमतो?
हे सगळं तुला माहिती असं असं बनवता हे बघ, असं.
कसं काय? कसं? कसं दाखव.
असं असंही बनवायचं आणि असं हे बघ, सेमच बनवलंय त्यांनी, असं सेमच.
टॅलेंट. ए.
ये बाबा, काय आलं?
हे बघ.
भाई फुल गुस्से में. आईने सेकंड टाइम केलं, बघू शकता. हा खूप मस्तीखोर बोल.
म्हणून रांगोळी काढत नाही यार मी मला
थांबा आता.
म्हणून मला मूड
अभी ये बच्चे को नीचे भगाया जाएगा. चल, पर टू बी कंटिन्यू.
हा यार, याला काय काम नाही.
जितने बार गिरेंगे उतने बार हम उठेंगे, हाँ?
करावंच लागेल आता काय.
कोशिश करने वाले की हार नहीं होती.
हे सम्राट की वजह से म्हणून मी काढत नाही. हा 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 हा.
कसं काय काय पडत राहतंय रे खरंच.
तरी आपण हार नाही मानायची.
काढायचीच बाई, आज मन घेतलंय काढायला तर काढायचीच आज काय.
बरोबर.
तर आपली रांगोळी इकडे झालेली आहे पूर्ण काढून. खूप दिवसानंतर रांगोळी काढली मी अशी मन लावून, नाहीतर लग्न झाल्यापासून जसं सम्राट झाला तशी मी रांगोळीच काढत नव्हती, कारण की सम्राट ठेवतच नव्हता. आता पण तुम्ही बघितलं असेल की रांगोळी तीनदा पुसल्यावर गेलेली आहे, तीनदा. तरी पण मी काढले. मी बोलली जाऊ दे आता मूड आलेला आहे काढायचा तर काढते. तर तुम्हाला मी माझ्या रांगोळीचा फायनल लुक दाखवते. तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये माझी रांगोळी कशी शिजवली, भाजीची सवय पडली, कशी बनवली, कशी टाकली ते. हे बघा, हॅपी Diwali. Diwali ला इथं जागा नव्हती यायला म्हणून, कारण की इथे मध्ये दिवा आलेला म्हणून थोडंसं ॲडजस्ट केला.
ये कवचू म्हणे झालं.
तर कमेंट करू नका Diwali लिहिलंय म्हणून. आणि मी बघा वेल पण काढलेली खूप छोटी छोटीशी बारीक पूर्ण ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल इकडे पूर्ण गॅलरीला काढलेली आहे मी. हे बघा इकडे दारामध्ये पण. तो माझी गॅलरी अशी काहीशी दिसते. तर आपण थोड्याच वेळाने इकडे आता दिवे वगैरे लावू. मग हा थोडासा काळोख वगैरे पडल्यावरती दिवे वगैरे लावू थोड्याच वेळाने आणि तयारी करू संध्याकाळची.
अंदाज झाला बघ.
आता रांगोळी झालेली आपली काढून तर.
मी काय घालू?
आणि ब्लॉग एंड करायच्या आधी मी एक गोष्ट बोलते की फटाकडे जरा तुम्ही जपून फोडा, कारण की माझा मुलगाच काल फटाके फोडत होता ना, तो असा हातामध्ये घेऊन ते आता कोणते बिडी बॉम्ब निघालेली आहे ती हाताला लावून असा फोडतो, तर त्याचा हातामध्येच फटाकडा फुटला. तर थोडंसं असं बधिरल्यासारखे दोन बोटं झालेले त्याचेवाले, पण ठीक आहे, आम्ही लगेच बर्फ वगैरे लावलं तर फोड वगैरे काही आलेले नाही. तरी पण तो आज 3 बॉक्स त्या बिडी बॉम्बचे घेऊनच गेलेला आहे. आम्ही घेऊन देत नव्हते, आम्हाला काय वाटलं माचीसने तो असं पेटून असं फेकून देईल, पण तो शाणा काय करतो, दिवेला लावतो, दिवा जिथे लावलेला असेल ना दिवेला तो जो असतो तो फटाकडा तो लावतो आणि मग फेकतो. मग तो कदाचित जर जास्त याच्यामध्ये असेल तर तो हातामध्ये पण फुटून जातो. तर फटाकडे खूप सेफली फोडा तुम्ही. पाऊस पण लावताना आताच रिसेंटली दोनच दिवस, काल का परवाच काहीतरी मला ऐकायला आलं. हा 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 आता लक्षात आलं.
माझी बहीण होती,
मला लक्षातच नाही. विकासच मला काल रात्री 12:30 वाजता घरी आला होता.
माझी सिस्टर होती.
रात्री आलेला 12:30 वाजता, 12 वाजता. विकासचा जो लहाना भाचा आहे ना तो खेळत होता खाली आणि त्याची बहीण आहे ना ती त्याला पाऊस लावून देत होती. तर त्याची बहीण जेव्हा पाऊस लावायला गेली ना हातामध्येच पाऊस होता, तिला वाटलं ती हातामध्ये लावून ठेवून देईन खाली, पण तो पाऊस आहे ना ठेवायच्या आधीच तिच्या हातात फुटला.
हाताला फोडलं.
तर ती खूप रडत होती रात्रभर, तिला काही झोप नाही वाटत. तो मला सांगत होता की तिला असं झालं वहिनी, तर तिचा हात काय लागला का रे जास्त?
हा, दवाखान्यात गेलो, मलम लावलं. मला इंजेक्शन.
दवाखान्यात नेलेलं का?
हात पुन्हा सुजला. हा हा पुन्हा सुजला थोडा.
सुजलेला आहे ना? सुजलेला आहे ना?
हो.
बघितलं मग आता नेक्स्ट टाइम आता फोडणारच नाही ती हातात. पण ती हातात घेऊन खाली ठेवायला गेली, पण नशीब मुलगा तिचा लहान होता, तो बाजूला होता, तर त्याला काय झालं नाही.
हा,
पण तिच्या हातात थोडंसं असं हे ना बोटं भाजलेले पकडलेले ना, तो लगेच फुटला. तर मला आता लक्षात आलं की तो मला रात्री 12 वाजता मला बोलायला आलेला.
पाऊस पण फुटतो.
सो दवाखान्यात नेलो होतं तिला आम्ही. तर खूप सेफली फटाकडे फोडा तुम्ही बस.
बी सेफ आणि हॅपी Diwali.
हां, बी सेफ, फटाकडे फोडा तुम्ही बस, बाकी काय नको. आपली तब्येत सांभाळा आणि आपल्या मुलांना खास करून जेव्हा ते फटाकडे फोडत असतील तर त्यांच्याकडे लक्ष द्या बस, बाकी काय बोलणार नाही.
लक्षात आहे.
तर भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.